नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आमच्या KULDHARM KULACHAR या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आत्ता चालू आहे श्रावण महिना. तर या श्रावण महिन्यानिमित्त आज तुमच्यासमोर एक नवीन सोमवारची कथा मी घेऊन येत आहे. चला तर मग आपण ऐकूयात. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत होता. त्यांचा एक शिष्य होता. तो स्नानाकरिता रोज तळ्यावर जाई. स्नान उरकल्यानंतर शंकराची पूजा करे. वाटेत वेळूचं बेट होतं. शिष्य परत येऊ लागला की तेथून मी येऊ का, मी येऊ का असा ध्वनी उठे. तो मागे पाही तर आसपास कोणी नाही. त्या भीतीनं शिष्य दिवसेंदिवस खंगत चालला होता. त्याला ब्राह्मणाने विचारले, अरे खायला प्यायला काही कमी नाही, मग तू असा वाळत का चालला आहेस? खायला प्यायला काही कमी नाही, माझे कोणी हाल करत नाही हे खरे, परंतु मी स्नान करून परत येत असताना माझ्या पाठीमागून मी येऊ का, मी येऊ का असं कोणीतरी म्हणत असतं. मी वळून पाहिलं की तेथे कोणीही नसतं आणि याचीच मला भीती वाटते. शिष्य खाली मान घालून बोलला. ब्राह्मण म्हणाला, भिवू नको, मागं काही पाहू नको. पुन्हा आवाज आला तर त्याला म्हण ये, तुझ्या मागून येऊ दे त्याला. रोजच्याप्रमाणे शिष्य स्नानासाठी तळ्यावर गेला. शंकराची पूजा करून येऊ लागला. इतक्यात मी येऊ का, मी येऊ का असा आवाज आला. शिष्याचे त्याला ये ये असे म्हटलं. मागं वळून मात्र पाहिले नाही. शिष्य घरी आला. ब्राह्मणानं पाहिलं, त्याच्याबरोबर एक मुलगी चालत आली होती. ब्राह्मणानं त्या दोघांचं लग्न लावून दिलं. त्यांना राहण्यासाठी एक घरही दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावण महिन्यातील सोमवार आला. तो बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. मग शंकराच्या पूजेला गेला. तिनं थोडा वेळ त्याची वाट पाहिली, स्वयंपाक केला आणि जेवायला बसली. एक घास तोंडात घातला, इतक्यात दाराची कडी वाजली. तिनं ताट पलंगाखाली सारलं. दार उघडलं. समोर पती होता. पती घरात आला व नित्यनेम करू लागला. पुढं दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच घडलं. असं चारी सोमवारी झालं. सरता सोमवार आला. रात्री नवलच घडलं. पती पत्नी पलंगावर होती, पण पलंगाखालून उजेड दिसत होता. हा उजेड कसला? पतीनं विचारलं. ताटं रत्नांनी भरली आहेत. ही रत्न कुठून आली ते सांगशील? ती मनातून भ्याली. म्हणाली, माझ्या माहेरच्यांनी दिले आहेत. तुझं माहेर कुठं आहे? ती म्हणाली, वेळूच्या बेटी आहे. मला तेथे घेऊन चल. ती पतीसह चालू लागली. मनात शंकराचा धावा करू लागली, मला काही वेळेपुरतं तरी माहेर दे. तोच वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा दिसू लागला. दार उघडं होतं. वाड्यात अनेक माणसं होती. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी बटकी राबत होत्या, शिपाई पहारा देत होते. त्या दोघांना बसायला पाट दिला. भोजनाचा भारी थाट होता. अन्नाचा घमघमाट सुटला होता. जेवणं झाली. सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन दोघं घरी परतत होती.
अर्ध्या वाटेवर असतानाच त्यांना आठवलं, हार खुंटीवरच राहिला आहे. तेव्हा दोघं परत वाड्याकडे निघाले. पण वाडा जाग्यावरच नव्हता. दासी, भटकी, शिपाई कोणी म्हणजे कोणीही नव्हतं. सासू सासऱ्यांचा पत्ता नव्हता. तिथं फक्त वेळूचं बेट होतं. तिथं हार पडला होता. तो हार उचलून तिनं गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथला वाडा गेला कुठे? जसा आला तसा गेला. तुम्ही अभय देणार असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली. चारी वेळा जेवती ताटं पलंगाखाली सारली. ती रत्नानं भरली, सोन्याची झाली, रत्नानं भरली. ती मला देवाने दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी भिवून गेले. माहेरची भेट म्हणून सांगितलं. मग वाटेत मी शंकराची प्रार्थना मनोमन केली व काही वेळेपुरतं माहेर मागून घेतलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा पूर्ण झाली. शंकराने त्यांच्यावर जशी कृपा केली तशीच कृपा आपल्यावर राहो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.